ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिकेची यावर्षी पावसाळ्यापूर्वीची नालेसफाई दिखावा असल्याने कळंबोली शहर पाण्याखाली जाऊन नागरिकांचे नुकसान झाले आहे. रविवारी रात्रभर बरसणाऱ्या मुसळधार पावसामुळे कळंबोलीकरांची तारांबळ उडाली. विविध भागात पाणीच पाणी साचले आहे. या तुंबलेल्या पाण्याचा नागरिकांना मोठा त्रास झाला आहे. पाण्याखाली गेलेल्या कळंबोलीमुळे महापालिकेकडून करण्यात आलेल्या नालेसफाईचा पुरता फज्जा उडाला. महापालिकेकडून करण्यात आलेली नालेसफाई हातसफाई आणि दिखाऊ असून ती नालेसफाई नसून तिजोरीवर मारलेला डल्ला असल्याचा आरोप कळंबोली शिवसेना विभाग प्रमुख महेश गुरव यांनी केला आहे. सिडकोच्या वसाहती पनवेल महानगरपालिकेकडे हस्तांतर करण्यात आल्याने येथील नालेसफाई पालिकेकडून करण्यात आली. त्यामुळे कळंबोली रहिवाशांनी शहरात पाणी साचणार नाही याबाबत काही प्रमाणात सुटकेचा निश्वास टाकला होता. मात्र नागरिकांची ही अपेक्षा फोल ठरली. हातसफाई केलेल्या नालेसफाईने कळंबोली शहरात पाणीच पाणी साचल्याने नागरिकांना अनेक संकटांना सामोरे जावे लागले. K L four, Sudhagad high school, Saint Joseph school, State Bank परिसर, कार्मेल हायस्कूल, करावली नाका, एल I जी भागात पाणी कमरेच्या वर भरल्याने तळमजल्यावरील घरांना पाणी शिरल्याने त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. गाड्याही पाण्याखाली गेल्याने त्यांचे नुकसान झाले आहे. पनवेल महानगरपालिकेची यावर्षी पावसाळ्यापूर्वीची नालेसफाई दिखावा असल्याने कळंबोली शहर पाण्याखाली जाऊन नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे.